नमस्कार, जय महाराष्ट्र सर्वांना. काल लाईव्ह घ्यायला जमली नाही, त्यामुळं अगोदर सर्वांना माझ्याकडून काल मैत्री दिन होता, पण मी आज शुभेच्छा देते. तसं काल युट्यूबला दिल्या होत्या, पण तरी सुद्धा आज लाईव्ह आले म्हणून मैत्री दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्या वतीने आणि आपल्या Manisha Dhumal official YouTube चॅनलच्या वतीने. काल दिले होते आपण कम्युनिटीला, पण तरी सुद्धा आज पण लाईव्ह आले ना, त्याच्यामुळं या भरपूर प्रश्न आलेले आहेत, बोलू. जय महाराष्ट्र सर्वांना, जय महाराष्ट्र. कमेंट घेते एक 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 एक. रक्षाबंधनला सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहे, म्हणूनच लाईव्हला आलेली आहे. आज सर्व प्रश्नच घेणार आहे तुमचे. असं आता काय तुमचे प्रश्न आहेत म्हणूनच ते जे थंबनेलला दिले ना, ते तुमच्याच प्रश्नांमुळे थंबनेलला दिलेला आहे मी. अशा कमेंट आहेत मला तुमच्या, तर तुम्हाला सगळ्यांना मी सांगू इच्छिते की आणखीन आपल्या जुलैच्या हप्त्याचं वितरण झालेलं नाही. जय महाराष्ट्र गणेश दादा. तर आणखीन आपल्या जुलैच्या महिन्याचं जे काही वितरण आहे 1500 रुपये, ते झालेलं नाही, त्यामुळं तुम्हाला हप्ता आलेला नाही. या ज्या कमेंट येत आहेत ना की ताई आम्हाला जुलैचा हप्ता नाही आला, हप्ता नाही आला, तर ते आणखीन झालंच नाहीये वितरण. आपण ह्याच्यावर लाईव्ह पण घेतली, व्हिडिओ पण शेअर केलाय, तुम्ही पाहिला नाही का? तर या संदर्भामध्ये तुमचे जे प्रश्न आहेत, तर ह्यांचं काय म्हणणं आहे ताई, हप्ता आपल्याला रक्षाबंधनला मिळणार आहे, रक्षाबंधनला हप्ता मिळणार आहे. ह्याच्यावर आपण लाईव्ह घेतली होती आणि आपण व्हिडिओ सुद्धा शेअर केलेला आहे, बरोबर ना? वितरण रक्षाबंधनला होणार आहे. रक्षाबंधन म्हणजे रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला हे वितरण होणार आहे. ह्याच्यामध्ये ही एक माहिती आहे, कुठली जुलै महिन्याच्या हप्त्याचं सांगते बरं का. ह्याच्यामध्ये जूनचा हप्ता मी इन्क्लूड केला नाही. ज्या महिलांना जूनचा हप्ता नाही आला त्याच्याबद्दल सुद्धा बोलणार आहे. एक एक विषय अगोदर क्लिअर करूया, म्हणजे ज्यांनी जेवढे प्रश्न विचारलेले आहेत, सगळ्यात महत्वाचे जे प्रश्न आलेले आहेत मला आतापर्यंत आपल्या ह्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये, ते आहे की ताई जूनचा हप्ता आलेला नाहीये, जूनचा हप्ता येणार आहे का, त्याचबरोबर जुलैचा हप्ता आणखी आलेला नाही, मग आम्हाला येणार नाही का, आणि अजून एक ऑगस्ट महिन्याचा हप्ता येणार आहे का. आता ह्या संदर्भात मी ऑलरेडी बोललेली आहे, पण तुमचे जे प्रश्न आलेले आहेत या प्रश्नांवर अगोदर बोलते आणि मग तुमच्या कमेंट सुद्धा घेते. तर ते बघा, तुमच्या कमेंट त्याच आहे, जुलै आणि ऑगस्ट 2 हप्ते येणार आहेत का, किंवा मग ज्या महिलांना जूनचा हप्ता नाही आला त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला जूनचा हप्ता येणार आहे का. मला बऱ्याच लोकांनी व्हॉट्सअपला पोस्ट पण पाठवलेल्या आहेत. त्या पोस्ट अशा आहेत की त्याच्यामध्ये असं त्यांनी लिहिलेलं आहे की 3000 रुपये हप्ता येणार आहे म्हणून. तर त्या पोस्टही माझ्याकडे आहेत, मी त्या वाचल्या पण आहेत आणि जेव्हा ज्यांनी मला व्हॉट्सअपला पाठवल्या त्यांना मी रिप्लाय पण केलाय तिथं की काय आहे माहिती, बरोबर. तर आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण असा घेऊया की आपला जूनचा जो हप्ता आहे ज्या महिलांना आलेला नाही, म्हणजे समजा आता तुम्ही पात्र आहात, कुठं पात्र आहात, तुम्हाला असं वाटतं की तुम्ही पात्रवर किंवा जसं तुम्ही फॉर्म भरलेला आहे सरकारच्या नजरेत जर तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे आत्ता सुद्धा या क्षणाला जर तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे तर तुम्हाला जुलैचा हप्ता मिळणार आहे. लक्षात घ्या, मी जूनच्या हप्त्यासंदर्भात बोलतच नाहीये, कारण जूनच्या हप्त्यासंदर्भात सरकारकडून कुठलीही अपडेट आलेली नाही, बरोबर. आदितीताईंनी परवा एक पोस्ट केली होती, मी त्याच्यावर व्हिडिओ शेअर केलाय, त्यांनी स्पष्ट त्याच्यामध्ये काय लिहिलंय, फक्त जुलैच्या हप्त्यासंदर्भात लिहिलंय. अजून एक आपला जो JR आला तो पण फक्त जुलैच्या हप्त्यासंदर्भातच आलेला आहे, त्याच्यामध्ये जूनचा हप्ता इन्क्लूड नाही केलेला आणि ऑगस्टचा सुद्धा हप्ता त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला नाही. त्यांनी त्यात काहीही लिहिलेलं नाहीये जूनच्या हप्त्यासंदर्भात आणि आपल्या ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात. म्हणजे इथं काय फक्त राहिला मुद्दा कुठला, जुलैच्या हप्त्याचा. तर मी या ठिकाणी तुम्हाला नक्की एवढं 100% खात्रीशीर सांगत आहे, जर तुमचे फॉर्म सरकारकडे आत्ता सुद्धा, म्हणजे जरी जूनचा हप्ता आला नसेल तरी सोडून द्या, आपण तो मुद्दा धरत नाही इथं. समजा जर तुमचा फॉर्म आत्ताही सरकारकडे अप्रुव्हल आहे, त्यांना दिसतंय तुमचा फॉर्म तिथं अप्रुव्हल आहे, तर तुम्हाला 100% जुलैचा हप्ता येणार आहे, ही मी खात्रीशीर तुम्हाला माहिती सांगते. जेव्हा तुम्हाला हप्ता येईल तेव्हा तुम्ही मला कमेंट करून सांगा की ताई जूनचा हप्ता नाही आला पण जुलैचा हप्ता आला, बरोबर. आता ही कुठली माहिती होती ज्यांना जूनचा हप्ता नाही आला त्यांच्या संदर्भात.
हा बोलणार आहे जुलै आणि ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात पण बोलणार आहे. एक एक मुद्दा क्लिअर करूया. आता जूनचा मुद्दा क्लिअर झाला, बरोबर. आता जो आपला विषय आहे तो आहे की तुम्हाला जूनमध्ये हप्ता नाही आला, तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे सरकारकडे, तर तुम्हाला ह्याचा हप्ता येणार आहे. जुलैचा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. जसं मी बोलले, तुम्ही मला कमेंट करून सांगायचं की जूनचा हप्ता नाही आला पण ताई आम्हाला जुलैचा हप्ता आला, म्हणजेच काय, तुमचा फॉर्म तिथं अप्रुव्हल आहे म्हणून तुम्हाला जुलैचा हप्ता आला आणि इथून पुढे कंटिन्यू तुम्हाला हप्ता येणार आहे, काळजी करू नका. कधीपर्यंत? जोपर्यंत आपले फॉर्म परत एकदा चेक होणार नाही तोपर्यंत. जर तुम्ही पात्र आहात तर तुम्हाला नक्की हप्ता येणार आहे आणि तिथून पुढे जेव्हा फॉर्म चेक होतील त्यानंतरही तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला कंटिन्यू 5 वर्षे पुढे 4 वर्ष, 1 वर्ष तर झालं ना आता, तर 4 वर्ष तुम्हाला हप्ता कंटिन्यू येणार आहे. त्यामुळे हे 2-3 मुद्दे मी इथं क्लिअर केले. आता येऊया ऑगस्ट आणि जुलैच्या हप्त्याकडं. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला फक्त सध्या तरी आत्ता या क्षणाला एवढी माहिती 100% मी तुम्हाला सांगते की फक्त तुम्हाला 1500 रुपयेच येणार आहेत आता आपल्या रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला. ह्याच्यामध्ये सरकारने कुठलीही ऑगस्ट संदर्भात माहिती दिलेली नाही, त्याचा GR सुद्धा आलेला नाही, बरोबर, त्याचा GR सुद्धा आलेला नाही. त्यामुळे तुम्ही तुमचं कन्फ्युजन करून घेऊ नका. मला नाही माहिती ही अफवा एवढी कोणी पसरवलेली आहे आणि कशामुळे पसरवलेली आहे. म्हणजे मी फेसबुकच्या सुद्धा काही पोस्ट मला आलेल्या आहेत, बरेच लोक तुमच्यासारखे जे ज्यांच्याकडे माझा नंबर आहे, जे मला ओळखतात, ते लोक मला पाठवतात हे सगळं. आणि मलाही माहिती आहे हे की 3000 रुपये मिळणार म्हणून असे बॅनर सुद्धा येत आहेत. म्हणजे अक्षरशः विचार करा की बॅनर सुद्धा लोक शेअर करतायत की 3000 येणार, पण आत्ता तरी माझ्या माहितीमध्ये 3000 रुपये तुम्हाला येणार आहेत अशी सरकारकडून कुठलीही अपडेट आलेली नाही. त्यामुळे तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. हा, मी एक नक्की सांगते की समजा 9 तारखेपर्यंत त्यांच्याकडनं जर काही GR आला, तुम्हाला माहिती आहे ना, हा निधी मंजूर करायच्या अगोदर आपल्याला GR येतात. जसं 1500 रुपये आपल्याला यायचे आहेत जुलै महिन्याचे, तर 2 GR आलेले आहेत त्याच्यावर, बरोबर, 2 GR आले. त्याच्यानंतर आपल्या आदितीताईंकडनं पोस्ट आली आणि आपण सगळं विषय क्लिअर केलेला आहे ऑलरेडी चॅनलवर. आता काहीच माहिती सांगायची बाकी राहिलेली नाहीये. आता फक्त 3000 रुपये संदर्भात सांगणार आहे. तर सध्या तरी कुठेही तुम्हाला 3000 येणार आहेत असं मी सांगणार नाही. 1500 रुपये येणार आहेत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, ही 100% खात्रीशीर बातमी तुम्हाला देत आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठंच कन्फ्युजन नसायला पाहिजे. 1500 येणार आहेत तुम्हाला आपल्या 9 तारखेपर्यंत, म्हणजे 9 ऑगस्ट पर्यंत आपल्या रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला ते तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत. तिथं कुठंच डाऊट नाहीये मला, बरोबर. आता हा मुद्दा क्लिअर झाला. तर ऑगस्टचा जो हप्ता आहे ना त्याच्या संदर्भात काहीच बातमी नाहीये. सांगितलेलं आहे 9 तारखेपर्यंत तुम्हाला हा हप्ता भेटणार आहे, 9 तारखेपर्यंत हे वितरण होणार आहे. साधारण मला तर असं वाटतंय की आदितीताईंनी जे सांगितलं ना की ह्याच्या काय म्हणतात त्याला रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला, तर आपलं रक्षाबंधन शनिवारी आहे, बरोबर. आता होऊ शकतंय की शुक्रवारी पण वितरण 8 तारखेपासून सुरू होईल किंवा मग डायरेक्ट 9 तारखेलाही वितरण सुरू होईल.
एक मिनिट थांबा जरा, ही बातमी वाचू द्या. हप्ते दिले. एक मिनिट ताई, जुलै, एक मिनिट, ही मगाशी बातमी वाचते, अगोदरची वरची वाचते मी. कैलास दादांची बातमी वाचूया पहिले. छगन भुजबळ यांनी त्यांच्या एक्स अकाउंटला पोस्ट केली की जुलै ऑगस्ट. माहित नाही दादा, बघा आदितीताईंनी काहीच सांगितलं नाही अजून. मी त्यांचा अकाउंट सुद्धा चेक केलेला आहे, त्यामुळे त्यांनी काहीच नाही सांगितलं आणि ह्याच्यावर GR सुद्धा आलेलं नाही बघा. म्हणून मी तुम्हाला काही सांगत नाही. आता कोण काय सांगतंय हे मला खरंच माहित नाहीये आणि मी कोण काय सांगतंय ह्याच्यावर अजिबात लक्ष देत नाही. मी काय करते, माझं ऑफिशियल काम आहे आणि खरी माहिती मी तुम्हाला देत असते, तुम्हाला माहिती आहे. जेव्हा मी बोलते आपल्याकडे काही नसेल तरी मी बोलल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी होतात, हे तुम्ही पाहिलेलं आहे किती वेळा, बरोबर ना. मी बोलले होते की GR अजून एक येणार आहे, तसा आणखीन एक GR आला. मी बोलले होते की आदित्यताईंनी ते काहीतरी ट्विट करतील, आदित्यताईंनी ट्विट केलं. पण मी आता परत सांगणार आहे की जर जुलै आणि ऑगस्टचे पैसे येणार असतील तर सरकारने लवकरात लवकर आदितीताई म्हणजे आपल्या महिला व बालविकास आदितीताई तटकरे, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काहीतरी पोस्ट लवकरात लवकर करावी, म्हणजे तुमचा जो गैरसमज झालेला आहे तो कुठेतरी दूर होईल. पण त्यांनी पोस्ट ऑलरेडी केलेली आहे, त्यांनी स्पष्ट सांगितलंय की 1500 रुपये येणार आहेत. पण आता तुम्ही ज्यांचे ज्यांचे नावं सांगताय हे तर खूप नाही का मोठ्या पदावर काम करतायत, आता त्यांच्याकडून जरी अशी बातमी येत असेल तर मी ह्याच्यावर काहीच नाही बोलू शकत. मी सरकारच्या ऑफिशियल म्हणजे कामांवर माझं फोकस जास्त असतं आणि मी GR वर विश्वास ठेवते आणि सरकारच्या अपडेटवर विश्वास ठेवते. तर माझ्याकडे तर सध्या आदितीताईंनी अशी कुठली पोस्ट केलेली आहे ती पोस्ट आणखीन तरी माझ्याकडे आली नाही. तुमच्याकडे आली असेल तर तुम्ही मला सांगा. त्यांच्या अकाउंटवरून, आदितीताईंच्या अकाउंटवरून जर कुठली पोस्ट आली असेल तर तुम्ही मला सांगा, कारण जोपर्यंत त्या बोलत नाहीत तोपर्यंत वितरण होत नाही, हे सगळं तुम्हाला माहिती आहे, मी सांगायची आवश्यकता नाही. दादांचं काय म्हणणं आहे? ताई जुलै ऑगस्ट आणि ऑगस्टचा हप्ता पण द्या आणि 10 तारखेबद्दल बोलणार आहे आपण दादा, एवढं वितरण होऊ द्या. कारण का आता बघा हे जे वितरण आहे ना आपल्या जुलै हप्त्याचं, हे ऑगस्टमध्ये 10 तारखेपर्यंतच होणार आहे, म्हणजे त्याच्या आसपासच होणार आहे. पण आपण जे बोलतोय ना की 10 तारखेला म्हणजे 10 तारीख फिक्स करावी आणि दर महिन्याचं महिन्याला हे वितरण व्हावं, जो आपला मुद्दा आहे ना हा आपल्याला धरायचा आहे. पण आता मला असं वाटतंय की बहुतेक या महिन्याचं वितरण त्या महिन्यालाच होणार आहे असं मला वाटतंय. कारण का जुलैचा हप्ता म्हणजे जो आहे तो आता आपल्याला ऑगस्टमध्ये येतोय, तर ऑगस्टचा हप्ता आपल्याला सप्टेंबरमध्ये येईल का असा विषय आहे थोडासा. तर बघू आपण बोलू ह्याच्यावर, मी व्हिडिओ शेअर करते त्याच्यावर. थांबा जरा, एवढं वितरण होऊ द्या. वितरण झालं ना की मी नक्की व्हिडिओ शेअर करणार आहे ट्विटरला. नवीन फॉर्म चालू होणार आहे का ताई? आता ह्याच्यावर एक थांबा जरा एक मिनिट, पेमेंट प्रोसेस PM किसान.
हे आहे ज्यांची PM किसान योजनेची जी माहिती म्हणजे जी कमेंट आली आहे ना, तुम्ही एकदा बँकेत जाऊन चेक करा बरं काय प्रॉब्लेम आहे तो, कारण हा सर्वस्वी बँकेचा प्रॉब्लेम असतो. तरी सुद्धा मी तुमची कमेंट घेतलेली आहे, मी चौकशी करून सांगते तुम्हाला की काय प्रॉब्लेम असू शकतो, पण तुम्हीही एकदा अकाउंट सर्च करून घ्या. कुटुंबातील 2 तरी महिला पात्र केल्या पाहिजेस. ह्याच्यावर मी बोलले ना दादा अगोदरच, त्यांनी काय सांगितलेलं आहे, 3 महिला आहोत, राशन कार्ड सेपरेट आहे, काही प्रॉब्लेम होणार नाही. एका घरातील कितीही महिला असतील आणि जर राशन कार्ड सेपरेट असेल तर काही प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे, तसं तर काही प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे, पण तुम्हाला हप्ता मिळतोय का आत्ता ते महत्वाचा मुद्दा आहे. कधी भेटणार तारीख सांगितली ना, साधारण आपल्याला 9 तारखेला मी धरलेली तारीख जी आहे डोक्यात माझ्या ती 9 तारीख आहे, पण होऊ शकते की शुक्रवारी 8 तारखेला संध्याकाळपासून सुद्धा वितरण होण्याची शक्यता आहे. 8 तारखेला संध्याकाळपासून वितरण होण्याची शक्यता आहे. आणि समजा 8 तारखेला जरी वितरण सुरू झालं तर लगेच सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे येत नाहीत, ते 9 आणि 10 तारखेला पुढे कंटिन्यू राहतील, बरोबर. आता त्यांनी जे सांगितले ते सांगणार आहे, नवीन फॉर्मचं पण सांगणार आहे, थोडंसं थांबा. हा मुद्दा जो आहे थोडा आपण नंतर घेणार आहोत, कारण का छोट्या छोट्या कमेंट आहेत ते घेऊ. तुमची सुद्धा कमेंट महत्वाची आहे. मी ही कमेंट काल मला वाटतं आज सकाळी वाचलेली आहे. ओके, हप्ता मिळतोय का? थांबा मग आता म्हणजे आता जर तुम्हाला लाभ मिळत आहे, तुमचे राशन कार्ड वेगळे आहेत आणि 3 महिलांनी फॉर्म भरलाय तर तुम्हाला इथून पुढे हप्ता मिळणारच आहे. जर तुम्हाला जूनचा मिळालाय ना, जुलै पण मिळेल, ऑगस्ट पण मिळेल. आता कधीपर्यंत मिळेल? जोपर्यंत राशन कार्डचा डेटा त्यांच्याकडे पोहोचत नाही. कारण आदितीताईंनी मागच्या त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय एका की अजून आम्ही राशन कार्डचा डेटा नाही मागवला. अन्न व नागरिक पुरवठा विभागाकडून राशन कार्डचा डेटा त्यांच्याकडे जाणं बाकी आहे अजून, ITRचा डेटा त्यांच्याकडे जाणं बाकी आहे अजून, म्हणजे हे फॉर्म आणखीन चेक होणं बाकी आहे. तर आता जेव्हा ते अन्न व नागरिक पुरवठा विभाग जेव्हा हे सगळा डेटा पाठवल त्यानंतर खरी माहिती आपल्याला समोर येणार आहे. पण आता लाभ मिळतोय तर तुम्हाला तोपर्यंत, आता जोपर्यंत फॉर्म चेक होत नाहीत रिपीट परत, तोपर्यंत तुम्हाला काही काळजी करायची आवश्यकता नाही. साधारण इलेक्शन आपलं डिसेंबरमध्ये होणार आहे, साधारण डिसेंबरमध्ये आपलं इलेक्शन होणार आहे. जे आता सगळे इलेक्शन लागणार आहेत ना, मी मध्ये बोलले होते तसं, ते सगळे इलेक्शन जे आहे महानगरपालिकेचे, पंचायत समितीचं जे काही इलेक्शन आहेत ना, ते सगळे इलेक्शन आता डिसेंबरमध्ये होणार आहेत. म्हणजे तुम्हाला डिसेंबरपर्यंत तरी काळजी करण्याची आवश्यकता नाही. आता ऑगस्ट चालू आहे, August, September, October, November, December, मी त्या दिवशीच बोलले होते 4 ते 5 महिने काळजी करायची आवश्यकता नाही. डिसेंबरपर्यंत तुम्हाला 100% हप्ता मिळेल. त्याच्यानंतर जेव्हा राशन कार्डचा डेटा जेव्हा सरकारकडे जाईल, तेव्हा जेव्हा ते चेक होतील फॉर्म तेव्हा बघू आपण काय ते. 5 तारीख फिक्स आहे ताई, सोलापूर हप्ता वाटप.
5 तारीख नाहीये, 5 तारीख नाही. आदितीताईंनी सांगितलेलं आहे पूर्वसंध्येला, कधीच्या पूर्वसंध्येला, रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला. त्यामुळं त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण जो आहे तो 8 तारखेला संध्याकाळी किंवा 9 तारखेला सकाळपासून असं आपण हे धरलेले आहेत तारखा, कारण त्यांनी रक्षाबंधनची पूर्वसंध्या सांगितली आहे, म्हणजेच शुक्रवारी. लक्षात ठेवा, रक्षाबंधनची पूर्वसंध्या म्हणजे शुक्रवारच्या संध्याकाळपासून साधारण तुम्हाला वितरण होणार आहे. ही 100% खात्रीशीर माहिती आहे माझ्याकडं. समजा शुक्रवारी नाही झालं काही कारणास्तव तर शनिवारी सकाळपासून नक्की वितरण चालू होणार आहे. ताई यांचं काय बऱ्याच महिलांचे फॉर्म भरायचे बाकी. हो, मी घेतली ताई ते विद्याताई, मी तुमची कमेंट घेतलेली आहे बघा. आता ह्याच्या तुमच्या कमेंटवर येऊया. आता सध्या तरी तसंच चालू आहे की या महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यामध्ये येतोय. हो, मी आता ह्याच्यावर येते. मी आता कुठली कमेंट त्या ताईंनी नवीन फॉर्मची कमेंट केली होती. मलाही माहिती आहे की बऱ्याच महिलांना फॉर्म भरायचे आहेत ज्या पात्र लाभार्थी आहेत. तुम्हाला सर्वांना माहिती आहे का, आता वेबसाईटवर एक ऑप्शन आलेला आहे बघा. तुम्ही पाहिलं का की वेबसाईटवर एक ऑप्शन आलेला आहे? आता माझ्या व्हॉट्सअपला आहे का नाही, ह्या व्हॉट्सअपला आहे का नाही मला माहित नाही, ते मी तुम्हाला दाखवलं असतं नाही तर ते ऑप्शन. एक वेबसाईटला ऑप्शन आलेला आहे आपल्या, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना KYC eKYC update, बरोबर. आता eKYC जे ऑप्शन आलेलं आहे आपल्याला, ते त्या ऑप्शनच्या अनुसार आता आपल्याला KYC करायची आहे. आता मी हे ह्याच्यामध्येच का सांगितलं, हा मुद्दा मी इथं का घेतला, तर तुम्ही जी कमेंट केली आहे की नवीन फॉर्म संदर्भामध्ये त्याच्याबद्दल मला बोलायचं म्हणून मी ही कमेंट या ठिकाणी घेतली की तुम्हाला माहिती असावं, हे तुम्हाला कळलं असेल सगळीकडून. मी त्या दिवशी पण बोलले होते तुम्हाला की एक ऑप्शन आलेला आहे वेबसाईटवर नवीन फॉर्म भरण्यासंदर्भामध्ये, तर त्याच्यामध्ये जे आलंय ते लाडकी eKYC ladki bahini योजनेच्या अंतर्गत आपल्याला करायची आहे, योजनेची KYC करायची आहे बरं का. ती आता मी मध्ये बोलले होते तुम्हाला की योजनेची KYC येणार आहे, आता ते कसं करायला सांगतात ते बघू. तर आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची जी माहिती देणार आहे, आता जेव्हा आपण eKYC करू त्यावेळेस आपल्याला समजणार की सरकारला समजणार की बाबा ही महिला ह्या योजनेच्या पात्र आहे का, ही महिला योजनेच्या पात्र आहे का, बरोबर. आता जे आणखीन त्या वेबसाईटवर काम चालू आहे बरं का, त्यांनी ते तिथं ऑप्शन दिलंय, पण त्या ऑप्शनवर जेव्हा आपण जातो तेव्हा नो फाउंड असं येतं. त्यामुळे आता सध्या ती वेबसाईट अजून म्हणजे ते जे लिंक आहे KYC म्हणजे eKYC करण्याची, ती ओपन झालेली नाही अजून.
बरोबर, ते अजून ओपन नाही, त्याच्यावर काम चालू आहे. ते काम पूर्ण झालं की ती लिंक जे काही त्यांनी दिले ते ऑप्शन ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा लॉग इन पासवर्ड वगैरे जे काही ते टाका बोलतील त्या ठिकाणी टाकून तुम्हाला लॉग इन करून तुम्हाला तुमची माहिती सर्व तिथं त्या ठिकाणी द्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी माझ्याकडून जी माहिती तुम्हाला सांगणार आहे की तिथं आता काय काय ऑप्शन येतात त्याच्यावर अवलंबून आहे सगळं. आता आपल्याला माहित नाही तिथं काय काय ऑप्शन येतील. आता बऱ्याच महिलांनी एका एका कुटुंबात 3 महिलांनी लाभ घेतला, एका कुटुंबात 5 महिलांनी लाभ घेतला, कोणी ITR भरत असेल, कोणाकडे फोर व्हीलर असेल, जे काय असेल, ज्यांनी जशा जशा पद्धतीने लाभ घेतला तसा तो विषय असेल. आता जेव्हा तुम्ही फॉर्म जेव्हा तिथं KYC करायला जाल ना, तर मला जेवढी माहिती आहे ना, मला असं वाटतंय, म्हणजे ही माहिती जरा मी काढली आहे की कसं कसं होऊ शकतं पुढच्या येणाऱ्या काळात, तर असं होऊ शकतं की ज्या महिला खरंच पात्र लाभार्थी आहेत ना त्याच महिला KYC करू शकतील. बाकी ज्या योजनेच्या अपात्र आहेत, म्हणजे ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरले त्या महिला या योजनेची KYC करू शकणार नाहीत, असं मला असं आत्ता मला असं वाटत आहे. म्हणजे जेवढी माहिती माझ्याकडे आहे तेवढं सांगते, बाकी ऑफिशियल माहिती तर अशी काही सरकारकडनं आली नाही, पण मी तुम्हाला ही माहिती माझ्याकडून देतेय की आपल्याला माहिती असावं की असं होऊ शकतं की ज्या महिला खरंच पात्र आहेत त्याच महिला eKYC करू शकणार आहेत योजनेच्या अंतर्गत. आणि ह्याच्यानी होणार काय माहितीये का, खूप चांगलं update आहे ही आणि खूप चांगलं ऑप्शन सरकारने दिलेलं आहे. जास्त झंझटच नाही करायची. eKYC योजनेची केल्यानंतर पात्र लाभार्थीच फक्त आत जाणार आहेत, ज्या अपात्र आहेत त्या बाहेर पडणार आहे योजनेच्या. आणि तिथं आपल्याला समजेल की मग हा आता ह्या आपण अपात्र आहोत म्हणून आपल्याला ते ऑप्शन दिलं नाही त्यांनी, कारण ते ऑप्शन चालूच होणार नाही ज्या महिला अपात्र, का सरकारनं तिकडून तसं सर्व काही सेटिंग केलेली असणार ना, त्याच्यामुळे त्यांना ती लिंक ओपनच होणार नाहीये. त्यामुळे समजून जायचं की आपण अपात्र आहोत योजनेच्या. आता त्याचे कारण वेगळे वेगळे असतील बघा, कारण काय काय असतील आता ते जसं त्या साईडवर देतील त्या साईडवर आपल्याला समजेल की काय कारण आहे, कशामुळे आपण अपात्र आहोत. आता माझ्याकडे आत्ता तर ती update नाही आणि त्यांनी आणखी वेबसाईटला ती ऑप्शन पण दिलेलं नाहीये की आपण कुठल्या कारणास्तव अपात्र किंवा पात्र, हे काही त्यांनी दिलं नाही अजून, त्याच्यावर काम चालू आहे. काम पूर्ण झालं की ती सर्व माहिती येईल तेव्हा आपण मग तुम्हाला सांगू जे काही माहिती असेल ती. तर सगळ्यात महत्वाची ही माहिती आहे. आता ह्याच्यामध्ये ताई तुमचा जो प्रश्न होता की नवीन महिलांना फॉर्म भरायचे तर काय करायचं, तर मी अगोदर सुद्धा बोललेली आहे, जोपर्यंत ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे जोपर्यंत त्या महिला सगळ्या योजनेच्या बाहेर पडणार नाहीत तोपर्यंत नवीन फॉर्म भरण्यासाठी आपल्याला संधी उपलब्ध करून दिली जाणार नाही. ह्याचं कारण मी तुम्हाला सांगते, ही सरकारकडची माहिती नाहीये, पण जेवढं मला माहिती आहे ना मी तेवढं तुम्हाला सांगते. कारण का माहिती आहे का, बऱ्याच महिलांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला, मग आताही तसं होईल ना, मग सरकार परत परत तेच कुठे डोक्याला झंझट करत बसेल. आता सरकारने काय केलेलं आहे, ते ऑप्शन आणलेलं आहे. कुठं, वेबसाईटवर. आता होऊ शकतं की ते फॉर्म चालू पण करतील एखाद्या वेळेस आणि ज्या खरंच पात्र लाभार्थी आहेत त्याच आतमध्ये जातील, ज्या अपात्र आहेत त्या बाहेर येतील. त्यामुळे होऊ शकतं की नवीन फॉर्म भरायला सुरुवात पण होईल, पण मला आत्ता तरी सध्या वाटत नाहीये की नवीन फॉर्म भरायला सुरुवात होईल. कारण का आणखीन बऱ्याचशा अशा लाभार्थी आहेत ज्यांनी फॉर्म भरलेत पण त्यांना अजून लाभ मिळत नाही. आता सरकारचं काय म्हणणं आहे किंवा आपलं काय म्हणणं आहे, तर आपलं हेच म्हणणं आहे की ज्या पात्र लाभार्थी आहेत अगोदर त्या सगळ्या पात्र लाभार्थ्यांना हप्ता मिळू द्या, त्यानंतर त्यांनी नवीन जे फॉर्म भरायची जी लिंक आहे ती ओपन करावी वेबसाईटवर आणि मग आपण नवीन फॉर्म भरू. आता काय केवायसीचं ऑप्शन आले त्यामुळे आपल्याला टेन्शन नाही राहणार. आता तिथं केवायसी केल्यावर त्यांना ते समजणारच की तुम्ही पात्र अपात्र सगळं, त्यामुळे ते काही काळजी करायची आवश्यकता नाहीये. पण नक्कीच नवीन फॉर्म सुद्धा होतील चालू, पण लगेच होणार नाहीत असं मला तरी वाटतंय. बाकी सरकारकडून अपडेट आल्यावर आपण तुम्हाला अपडेट देणारच आहोत. मी माझ्या मुलीची डीबीटी माणसाचा नावावर हे काय ताई, काय कमेंट आहे मला हे नाही कळत आहे. माझ्या मुलीची डीबीटी माणसाच्या नावावर आहे म्हणजे काय? ताई आम्हाला 12वा हप्ता भेटला आहे, 13वा भेटेल का? हो भेटेल ना, का नाही भेटणार? काय सांगायचंय तुम्हाला प्रियंका ताई? आपल्या याच्या अगोदर तो हप्ता नाही मिळत ताई, ज्योती ताई नाही मिळत. जर गव्हर्नमेंटचा जॉब करत असतील कुटुंबात कोणीही व्यक्ती, तुमचे मिस्टरच नाही तर कुटुंबामध्ये कोणीही गव्हर्नमेंटचा जॉब करत असेल किंवा गव्हर्नमेंटच्या जॉबचे पेन्शन घेत असेल तरी लाभ मिळत नाही. आता ह्याच्यामध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे ताई, समजा तुम्हाला 12 हप्ते मिळालेले आहेत, लक्षात घ्या 12 हप्ता मिळाले, आता 13व्या हप्त्याला जर तुमचा फॉर्म अपात्र झाला असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. पण समजा जरी तुम्हाला हप्ते मिळाले पण इथून पुढे तरी पण तो तुमचा फॉर्म कधी ना कधी अपात्र होणारच आहे, आज ना उद्या, किंवा जेव्हा तुम्ही ई-केवायसी कराल वेबसाईटवर, आता जे ऑप्शन आलेलं आहे ई-केवायसीचं, त्यावेळेस तुमचा फॉर्म अपात्र होईल. म्हणजे जरी आता लाभ मिळत असेल तर येणाऱ्या काळामध्ये होऊ शकतं की तुम्हाला लाभ मिळणार नाही. आणि हे कन्फर्म आहे की ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत त्या बाहेर पडतील योजनेच्या, ज्या पात्र आहेत त्यांनाच लाभ मिळणार आहे. आता मला रॅशन कार्डवर बोलायचं आहे. मगाशी जो प्रश्न होता की ताई मी KYC, हो सगळ्यांना EKYC करायची आहे, सगळ्यांना. आता ते कोणाची करून घेतील कोणाची नाही घेतील ते सगळं तिथं ऑप्शन जेव्हा चालू होईल ते तेव्हा आपल्याला कळेल की कोण कोण EKYC करू शकते, कोण कोण म्हणजे ज्या पात्र लाभार्थी आहेत त्याच EKYC करू शकणार आहेत. बाकी ज्या अपात्र आहेत योजनेच्या त्यांना EKYC करता येणार नाहीये, त्यांचे फॉर्म अपात्रच होणार आहेत. आता तुम्ही राशन कार्डवर जो प्रश्न मला विचारला होता की ताई एका कुटुंबात 2 महिलांना तरी लाभ मिळावा, बरोबर. आता आपण हे सांगितलेलं आहे, पण हे सरकारने पण सांगितलं होतं, तरी आपण एका कुटुंबात 3-3, 4-4, 5-5 महिला असून सुद्धा आपण लाभ घेतला एवढे दिवस, बरोबर. आता जर तुमचा फॉर्म अपात्र झाला असेल तर ह्याच्यावर एकच माहिती सांगणार आहे मी की सरकारने जिल्हाधिकारी कार्यालयाकडून हा डेटा सर्व मागितलेला आहे. आता ह्या डेटामध्ये सर्व ते जे सगळं सर्च करतील त्यानंतर जी काय आहे ते अपडेट येईल. जसं अदितीताईंनी सांगितलेलं आहे आपल्याला की या 26,34,000 जेवढेही फॉर्म अपात्र आहेत त्याच्यामध्ये किती पात्र लाभार्थी आहेत बघून त्यांना तो लाभ ते परत चालू करणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, ते तुम्हाला हप्ता मिळेल. आणि जसं तुम्ही बोलताय की 2 महिलांना मिळाला पाहिजे, तर आता ह्याच्यावर सरकारकडून अपडेट येणं बाकी आहे. पण मला असं वाटतंय नक्कीच 2 महिलांना या योजनेच्या अंतर्गत एका कुटुंबात 2 महिलांना लाभ मिळेल. आता KYC पण करायची आहे ना, तर तसं मला असं वाटतंय की एका कुटुंबात तुम्ही 4 महिलांनी, 5 महिलांनी, 3 महिलांनी जरी लाभ घेतला असाल ना, तर 2 महिला EKYC करू शकतील असं मला वाटतंय. म्हणजे हे अपडेट नाहीये सरकारकडून आलेली, पण हे मी तुम्हाला माझं सांगते, कारण का जेवढ्या योजनांचे निकष मला माहिती आहेत आणि जसं सरकारचे अपडेट येतात किंवा जे मी बोलते त्याच्यावर पण अपडेट येतात, त्याच्यावर मी तुम्हाला सांगत आहे की बहुतेक 2 महिला ह्या योजनेच्या अंतर्गत लाभ घेऊ शकतील आणि एका कुटुंबात 2 महिला EKYC नक्कीच करू शकतील. ते जरा ह्याला वेळ द्यावा लागेल आपल्याला, येणाऱ्या काळामध्ये होतील त्या सगळ्या घटना. जूनच्या हप्त्याचा विषय संपलेला आहे. एक्झॅक्टली मी पण तेच बोललेली आहे की मी अगोदर पण तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत होते की जूनचा हप्ता नसेल मिळाला तर विषय सध्या तरी आपण तो विषय सोडलेलाच आहे, पण सरकारकडनं अपडेट आली तर जूनचा हप्ता मिळेल मी बोलले होते. सरकारकडून अशी कुठलीही अपडेट ऑगस्ट संदर्भात पण आलेली नाहीये आणि जून संदर्भात पण आलेली नाही. पण ज्या काही बातम्या व्हायरल होत आहेत 3000च्या, मला खरंच माहित नाही की असं का करतात सर्वजण. कमीत कमी अपडेट तरी घ्यावी ना ऑफिशियली. जे लोक पोस्ट करतायत ना त्यांनी एकदा ऑफिशियली अपडेट तर घ्यावी. आता ऑफिशियली अपडेट म्हणजे काय, आदितीताईंची पोस्ट पाहावी, बरोबर, किंवा मग तो GR पाहावा जो GR आलेला आहे. मी परत सांगते, जर ऑगस्टचा हप्ता द्यायचा असेल सरकारला तर सरकार ह्याच्यावर दुसरा GR आणणार, त्याच्याशिवाय तुम्हाला वितरण होणार नाही. GR न येता वितरण होणारच नाही. किंवा मग कमीत कमी आदितीताईंकडनं तरी पोस्ट येईल की जुलै आणि ऑगस्टचा हप्ता येणार आहे म्हणून. तर आणखीन सरकारकडून अशी कुठलीही अपडेट आलेली नाही, त्यामुळं फक्त जुलैचा हप्ता मिळणार आहे 1500 रुपये पात्र लाभार्थ्यांना. ही बातमी 100% खरी आहे. त्यात तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ 1000 रुपये घेत असाल तर तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत जुलैचा जो हप्ता आहे तो 500 रुपये मिळणार आहे. हे सुद्धा तुम्ही महत्वाचे अपडेट आहे, जे मी सांगत असते ते ऑफिशियल सांगत असते, बरोबर ना. आणि मी काल 2 दिवस लाईव्हला नव्हते, पण तरीही मी भरपूर माहिती घेतलेली आहे, जे आत्ता तुम्हाला सांगितली मी आत्ता. जसं ते पोस्टर मला 3000चे आले, बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारले की ताई काय जूनचा, जुलै ऑगस्टचा पण हप्ता येणार आहे, ऑगस्टचा पण हप्ता येणार आहे. तर ऑगस्टचा हप्ता येणार नाहीये, फक्त जुलैचा हप्ताच येणार आहे सध्या तरी.
नीताताईंची कमेंट होती की माझ्या मुलीची डीबीटी माणसाच्या नावावर आहे, मला हे कळलंच नाहीये, म्हणजे काय प्रश्न आहे तोच नाही कळला मला. ताई तुम्ही जरा मला कमेंट कराल व्यवस्थित जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहाल पूर्ण, कारण मला नाही समजलंय की तुम्हाला काय बोलायचंय ते. या महिन्याचा हप्ता त्या महिन्यात जातोय हे बरोबर आहे. गेले का सर्वजण? आता कुणाच्या कमेंट येत नाहीयेत, मला कोणाचीही कमेंट आलेली नाहीये, सर्व कमेंट घेतलेल्या आहेत मी. अजून काही आहेत का योजनेच्या अंतर्गत, या योजनेच्या अंतर्गत प्रश्न? बाकी जर दिलेलेच आहेत मी सर्व उत्तर. ऑगस्टचं पण सांगितलं, जूनचं सांगितलं, जुलैचं सांगितलं, अजून काय राहिलंय? सर्व करू शकता. व्हिडिओला शेअर काही रुपयाला लागत नाही, हे तुम्हाला सांगावं लागतं सारखं सारखं मला. आता फक्त टेन्शन दिली आहेत, जर उत्तर मिळाले असतील सर्व प्रश्नांची तर सांगत जा तसं मला पण, म्हणजे मलाही समजतं ना की तुम्हाला उत्तर मिळालेला तास झालेला आहे. मी थोडं प्रमोशनचे व्हिडिओ घ्यायचा असं विचार करत आहे, जरा मला गाईड करा काय केलं पाहिजे. मार्गदर्शन घ्यायला काहीच हरकत नाही, बरोबर ना? बऱ्याच महिलांची इच्छा आहे की मी व्हिडिओ करावे त्यांच्या बिझनेसवरती, त्यांचे काय छोटे मोठे बिझनेस आहेत, तर मी ते विचार करत आहे की आपण प्रमोशनचे व्हिडिओ घ्यायचे का. करूया लाईव्ह. मिळाली सर्व प्रश्नांची उत्तरं. अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, तुमच्या कमेंटवर उत्तरांचा व्हिडिओ किंवा लाईव्ह घेऊन मी नक्कीच येणार आहे. पण सध्या तरी अदितीताईंकडनं ते चला भेटू परत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.